मला आराम करावासं वाटतं.
सावित्री, अगं या सावित्री, तुला काय झालं? उठ, तुला किती ताप आला? चल आपण डॉक्टरकडे जाऊ.
माझा ताप आताच निघून जाईल. अहो, एकाच ताप मला एक नवीन साडी आणून देता का?
ठीक आहे, मी तुला साडी आणून देतो.
मी जेवण करायला जाते.
माझी सावित्री साडी साडी म्हणून असा हट करणार नाही. मला तिच्या तापीचं कारण पाहावंच लागेल.
मुली वाट शाळेत मुली वाट बघत असतील, जावं लागेल.
हा.
अगं ए अवदसा, आलीस का लोकांच्या पोरा पोरी बिघडवायला? चल निघ इथून, हे घेशील.
बाप्पा बघायचंय शिकायचंय त्याच्यातून आपल्याला.
अगं ये मागाई, आलीस का परत लोकांच्या पोरी बिघडायला? चल हे घेतून, हे घे पाणी.
सर, ती शूटिंग करा, शूटिंग करा, शूटिंग.
हा, चालेल.
आणि ग्रुप टाकू आपण तळणी करा.
हो हो.
आलीस का ग डबल आमचे घर उद्ध्वस्त करायला? शिकून तर काय करणार? तुला आणि मुलं दगड.
हा, बोला.
अगं मग बाई, अगं मग बाई, का आमच्या पोरी बिघडा आलेस? शे- मोठी शिकून दिवे लावणार नाही या, शेवटी चूल आणि मुलंच सांभाळणार. हे घे चिखल.
तू बोल नको.
अरे दिसली आता काळी माजर फुटली.
बाई आल्या, बाई आल्या, बाई आल्या. नमस्कार बाई.
बाई, तुमच्या अंगावर शेण कोणी टाकलं?
बाई, तुमच्या अंगावर चिखल कोणी टाकलं?
बाई, तुमच्या अंगावर पाणी कोणी टाकलं?
बाई, तुमच्या अंगावर दगड कोणी टाकला? बाई, तुमच्या अंगावर थुकलं कोणी? बाई, तुमच्या अंगावर रंग कोणी टाकला?
हे सगळं कसं घडलं?
थांबा थांबा, मी दोन मिनिटात साडी बदलून आले, तर तुम्ही बसा.
ठीक आहे, त्या बाकीकडे तोंड करा समोर. जाणू तिकडं तोंड करून हा, तिकडं तोंड करून बसा. हा.
हे आहे तापीचं कारण.
चला, आता आपण हजेरी घेऊ.
श्रेया
हजरबाई.
श्रावणी अक्षरा गायत्री शिवानी आरोही जान्हवी.
हजरबाई. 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 हजरबाई.
मुलींनो, शिकून खूप मोठं व्हा. एक स्त्री शिकली तर सारं कुटुंब शिकतं. ते फक्त चूल आणि मूल न करता खूप शिक्षण घ्या. आ, ए- ते म्हणतात ना, ते एक ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा.
बाई मी कलेक्टर झाले.
बाई मी पोलीस झाले.
बाई मी डॉक्टर झाले.
बाई मी इंजिनियर झाले.
बाई मी पायलट झाले. बाई मी शिक्षिका झाले.
नारी नारी मत कहो,
रामकृष्ण हरी बोलो.
नारी नारी मत कहो.
रामकृष्ण हरी बोलो.
थांबा थांबा, उठा. समाज सुधारला की देश सुधारतो. शिक्षण शिकलं की समाज सुधारतो. तुमच्या मुलाबाळाला शाळेत पाठवा.
हो बाई.
माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्यात सार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्यात सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका, ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसुनी उंचावली पताका, समाजाचा छळ सोसुनी उंचावली पताका. आयुष्य सारे झिजले गरिबांच्या शिक्षणाला, भारताचे खरे रत्न, सलाम तुझ्या कार्याला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान, माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. धन्यवाद.